युवकासह कॉफी शॉप चालकाने एकमेकांवर चाकू हल्ला करून जखमी केले. ही घटना शनिवारी रात्री दरम्यान दर्डानगर येथे घडली. दरम्यान पोलिसांनी परस्परांविरोधात गुन्हे दाखल केले. कॉफी शॉप चालक मयूर राम हिवरकर राहणार वैद्यनगर व युवक संदीप गजानन गेडाम राहणार बिरसा मुंडा चौक लोहारा अशी परस्परांविरोधी गुन्हे दाखल झालेल्यांची नावे आहेत. मयूर हा दर्डा नगरातील पाण्याच्या टॉकीजवळ कॉफी ब्रेक नावाचे शॉप चालवितो. गत 3-4 दिवसांपासून 22 ते 23 वयोगटातील दोन अनोळखी मुली व अंदाजे 32 वयोगटातील एक युवक शॉपवर येत होता. कॉफी घेऊन ते गप्पा मारित होते. त्यामध्ये युवकाचे नाव संदीप गेडाम असल्याची माहिती आहे. शनिवारी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास युवक व युवती असे दोघे नेहमीप्रमाणे आले. त्यानंतर ते आपसात वाद करीत होते. त्यामुळे येथे वाद करू नका असे व्यावसायिकाने सांगितले. त्यावर संदीप गेडामने तू आम्हाला टोकतो असे म्हणून शिवीगाळ करून मारहाण करण्याची धमकी दिली. चाकूने दंडावर व हनुवटीवर मारून जखमी केले व तिथून निघून गेला. याबाबत व्यावसायिकाने अवधूतवाडी पोलीस स्टेशनला तक्रार दिली, तर संदीपने देखील व्यावसायिक मयूर विरोधात तक्रार दिली. युवकाची दोन तरुणीशी ओळख झाली. त्यानंतर तो त्यांच्यासह कॉफी शॉपवर येत होता. दरम्यान तरुणीशी त्यांचा वाद झाला. तरुणीच्या सांगण्यावरून कॉफी शॉपवर शनिवारी रात्री तो आला. यावेळी शॉप चालकाने तू मला साधा समजतो का असे म्हणून चाकूने बगलेजवळ व कमरेवर मारून जखमी केल्याची तक्रार युवकाने दिली. अवधूतवाडी पोलिसांनी दोन्ही तक्रारीवरून परस्परांविरोधी गुन्हे नोंद करून तपास सुरू केला आहे.